नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. 100 दिवसात सरकारनं केलेल्या कामांचा अहवाल महाराष्ट्राच्या जनतेला देणार. लोकसत्तेला दिलेल्या एका मुलाखतीत मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांचं जनतेला वचन.
प्रयत्न असा असतो की 100% टार्गेट्स पूर्ण झाली पाहिजेत. म्हणून आता साधारणपणे 100 दिवसाचा जो कार्यक्रम दिला आहे त्या संदर्भात 15 एप्रिलच्या दरम्यान आता आम्ही काय 100 दिवसात प्रत्येक विभागाने ठरवलंय ते तर आम्ही सगळ्यांना सांगितलेलं आहे, त्यातलं काय अचीव केलं त्यांनी. सो आम्ही एक असा रिपोर्ट हा जनतेसमोर मांडू की 100 दिवसात काय अचीव करायचं होतं आणि त्यातलं काय अचीव करू शकतो. तर त्यातनं एक अकाउंटेबिलिटी असेल. म्हणजे केवळ कार्यक्रम द्यायचा म्हणून कार्यक्रम नाही आहे, तो कार्यक्रम अचिव्हेबल कार्यक्रम आहे आणि एक त्याच्या पाठीमागे व्यवस्था देखील आम्ही लावलेली आहे की त्याचं मॉनिटरिंगही आम्ही करतो आणि एक फायनल अहवाल देखील आम्ही देऊ की 100 दिवसात या 10 गोष्टी ठरवल्या होत्या, यातल्या या 10 गोष्टी केल्या, 9 गोष्टी केल्या, 8 गोष्टी केल्या, करू.
जलयुक्त शिवार योजनेमुळे महाराष्ट्रातील अनेक गावे पाणीदार झाली आहेत. बीड येथे जाहीर सभेचं संबोधन करताना मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
2014-15ला प्रचंड मोठा दुष्काळ आपल्या मराठवाड्यामध्ये आणि महाराष्ट्रात पडला आणि या दुष्काळाच्या काळामध्ये जलयुक्त शिवारसारखी योजना आपण सुरू केली, ज्या योजनेमुळे खरं म्हणजे अनेक गावांनी मेहनत करून त्या ठिकाणी मोठं परिवर्तन घडवलं, अनेक गावं पाणीदार झाली आणि हायकोर्टाने अपॉइंट केलेल्या कमिटीने सांगितलं इतक्या वर्षामध्ये पहिल्यांदा मराठवाड्यामध्ये जलपातळी, भूजल पातळी वाढली, जी कमी होत होती ती वर आली.
यापुढे औद्योगिक जमिनींसाठी एनएची आवश्यकता असणार नाही. तसेच वर्ग 2च्या जमिनी वर्ग 1 करण्यासाठी 1 वर्षाची मुदतवाढ देण्याचा निर्णय देखील आपल्या सरकारनं केला आहे. महसूल मंत्री आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं.
आता औद्योगिक क्षेत्रामधल्या ज्या जमिनी आहे त्या जमिनीला एनएची गरज नाही. आता इंडस्ट्रीयल बेल्टमधल्या जमिनीला एनएची गरज नाही आहे, हा निर्णय आम्ही घेतला. आणि आज ज्या वर्ग 2च्या जमिनी वर्ग 1 करायच्या आहेत त्याबद्दलही आम्ही निर्णय घेतला. वर्षभराची मुदत आहे, वर्षभराच्या मुदतीमध्येच आता वर्ग 2च्या जमिनी वर्ग 1 मध्ये करता येणार आहे. ही मुदतवाढ आहे आणि यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे चार्जेस लागणार आहे. जे रहिवासी असेल तर 50% असा वेगवेगळ्या पद्धतीचे चार्जेस लागणार आहे आणि त्यामुळं ज्यांचे ज्यांचे वर्ग 2चे वर्ग 1 राहिले आहे, अकृषिक आणि इंडस्ट्रीयल वगैरे शेती भागाकरता आम्ही वर्ग 2चे वर्ग 1 करून टाकले आहे शेतकऱ्यांचे. पण जे इंडस्ट्रीयल आहे, जे औद्योगिक आहे, काही सोसायटीज आहे, काही त्या ठिकाणी वाणिज्य आहे, या भागातले वर्ग 2 ते वर्ग 1 वर्षभराच्या आतमध्ये सर्वांनी करून घ्यावे अशी विनंती आपल्या माध्यमातून आम्ही करतो आहे.
आमचं हिंदुत्व हे व्यापक हिंदुत्व आहे, तेव्हा हिंदुत्वाबद्दल मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी काय सांगितलं ते पाहूया.
आम्ही पहिलेपासून हिंदुत्ववादी होतो, आजही आम्ही आहोत. आणि मुळातच म्हणजे आमचं बेसच हिंदुत्व आहे. अर्थात आमचं हिंदुत्व हे व्यापक हिंदुत्व आहे. आमचं हिंदुत्व हे कधीही संकुचित हिंदुत्व नव्हतं. आमच्या हिंदुत्वामध्ये एक्सक्लुजन नाही आहे, कोणाला सोडून दिलं असं नाही. कारण आमचं मत असं आहे की Hindutva is a way of life. ही एक या देशामध्ये प्राचीन काळापासनं एक जीवन पद्धती आहे. त्याच्यामुळे त्याचा पूजा पद्धतीशी संबंध आम्ही लावत नाही की कोणाची उपासना पद्धती काय आहे. ते उपासना पद्धतीपेक्षा वेगळं आमचं मत आहे की ही जी एक प्राचीन आपली जीवनशैली आहे, या जीवनशैलीला जे आपलं मानतात त्यांना आम्ही हिंदुत्वाच्या व्याख्येत घेतो. तर
मराठवाडा, विदर्भ आणि महाराष्ट्रातील मागास भागांकडे विशेष लक्ष देण्याची माझी कार्यपद्धती, बीड येथे माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
माझ्याकडे महाराष्ट्राचंच पालकत्व आहे, पण मराठवाडा असेल, विदर्भ असेल किंवा उर्वरित महाराष्ट्रातला मागास भाग असेल, याच्याकडे विशेष लक्ष द्यायचं ही माझी कार्यपद्धती राहिलेली आहे.
आता बातमी संघटन पर्वाची. भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाणजी यांच्या नेतृत्वात इंडिगो एअरलाइन्सच्या अनेक कर्मचाऱ्यांनी केला भाजपा परिवारात प्रवेश. पुढील बातमी अर्थातच परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमाची. यावर्षी परीक्षा पे चर्चा पूर्वीपेक्षा वेगळी आहे. परीक्षा पे चर्चा या उपक्रमाची 8वी आवृत्ती नव्या रूपात आपल्या भेटीस येत आहे. पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्यासोबत विविध क्षेत्रातील तज्ज्ञ मंडळी देशभरातील विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांशी संवाद साधतील. तर 10 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या सर्वात रोमांचक परीक्षा पे चर्चामध्ये सहभागी व्हायचं विसरू नका.
बच्चे एग्जाम वॉरियर से एग्जाम वॉरियर बन जाएंगे। पढ़ाई के साथ साथ बच्चे तैयारी के समय स्ट्रेस फ्री रहना, टेक्नोलॉजी का सही इस्तेमाल, खेल, creative energy, nutrition, mental health और जीवन के जरूरी सबक भी सीख पाएंगे। प्रधानमंत्री मोदी जी का हर शब्द, हर सुझाव आपको नई ऊर्जा और आत्मविश्वास से भर देगा।
पढ़ेगा इंडिया।
तो दोस्तों, तैयार हो जाइए पढ़ाई की टेंशन को बाय बाय बोलने के लिए, क्योंकि 10 फरवरी सुबह 11 बजे होने वाली है पीएम के साथ परीक्षा पे चर्चा।
तुम्हाला सुद्धा भाजपाचा सदस्य व्हायचं आहे का? तर आजच तुमच्या फोनवरून 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.